घर आमच्या हक्काचं, घर आमच्या हक्काचं. आमच्या हक्काचं घर, आमच्या हक्काचं घर, आमच्या हक्काचं घर,
आमच्या हक्काचं घर, आमच्या हक्काचं.
लातूर शहरातील क्वाईल नगर परिसर परिसरातील नागरिकांचा मागच्या पस्तीस वर्षापासून घरासाठी संघर्ष चालू आहे. महापालिकेपासून अवघ्या काही अंतरावर असलेल्या कॉईल नगरमध्ये साडेतीनशे लोकांना पस्तीस वर्षापासून घर मिळत नाही. कबाला असेल किंवा घरकुल योजनेतील विविध सरकारची योजना असतील, परंतु त्यांना आजपर्यंत कुठल्याही प्रकारची योजना लागू केलेली नाही. त्यांनी आज महापालिकेसमोर उपोषण करत आहेत. आपण जाणून घेणार त्यांच्याशी. मावशी, सांगा, किती वर्षापासूनचा संघर्ष आहे, काय सांगाल?
गेल्या पस्तीस वर्षापासून एक एक गेल्या पस्तीस वर्षापासून आमचा संघर्ष चालू आहे आणि आम्ही ही सगळी मागणी आमदार जी बी आहेत ते आपल्या लातूर शहराचे माननीय संभाजीभैया पाटील, अमित माननीय अमित भैया देशमुख यांच्याकडे बी आम्ही निवेदनं दिले की आम्हाला घरकुलाची आणि कबाल्याची सक्त गरज आहे. हिवाळ्यामध्ये आमचे घरं पत्रे आहेत, पत्रे एकदम थंडगार पडतात, त्याच्याबरोबर लेकरं आहेत छोटे छोटे, पाऊस आला त्याच्यामध्ये गुडघा एवढ्याला पाणी आमच्या घरामध्ये, उन्हाळा आला एकदम मासा तडपल्यासारखे पत्रे गरम, फॅन जरी असताना आमच्या घरामध्ये तर त्या फॅनचं सुद्धा वारं गरम लागतंय. वारंवार आयुक्त मॅडमला आम्ही ही केलेलं आहे, निवेदनं दिले आहे. त्याच्या अगोदर जे बी दोन आयुक्त सर होते त्यांना बी आम्ही निवेदनं दिलेली आहेत. तीन वर्ष झालं मी the म्हणजे आठवड्याला महानगरपालिकेला एकदम खेटे घालतच आहे आमच्या महिला आणि मी. आता कुठवर आम्ही असं शांत बसायचं की आम्हाला घरकुल नाही, आम्ही कुणापाशी रडायचं की आम्हाला घरकुलासाठी पाहिजे. आता आपले मुख्यमंत्री सर त्यांनी म्हणते आता लाडक्या बहिणीला मी कुठल्याही गोष्टीचा कमी पडू देत नाही, पर भ ते आमचे मोठे भाऊच आहेत, त्यांनी जर आम्हाला घरकुल दिले तर आमच्याकडे लक्ष दिले, ह्या ब ह्या बी तुमच्या लाडक्याच बहिणी आहेत, ह्यांनी बी तीस वर्षापासून त्यांचे लहान लहान लेकरं घेऊन शिने अशा पूर्ण गोष्टीला संघर्ष करतच आलेले आहेत. तर त्यांच्याकडे जर त्या मुख्यमंत्री सरांनी जर लक्ष दिलं तर ही विनंती पूर्ण करावी.
मागण्या जर पूर्ण झाल्या तर कशा आंदोलन कशी दिशा राहणार काय सांगाल?
आणि मागण्या जर पुरे पूर्ण नाही झाल्या तर इथं आमरण उपोषण मी स्वतः इथं हलणार नाही आणि माझ्या महिलाही हलणार नाही. आता हां महानगरपालिके महानगरपालिकेपासून आम्ही हलणार नाही आहे आणि आमरण उपोषण करणार आहे इथं बसून.
आणखीन काही महिला आहेत, आपण जाणून कशा पद्धतीची परिस्थिती आहे? मागील तीस वर्षापासून आपण संघर्ष करतात, कुणी दाद देत नाही, काय सांगा?
हा, तीस वर्षापासून हो का आमच्या घराने पाणी शिरतंय. हा, घराने पाणी शिरतंय. आम्ही किती बरं ह्यांना घर, आम्ही आमचं सोनं नाणं ठेवून आम्ही इथं आमची घरपट्टी भरली, आम्हाला घरं द्या म्हणून. हा, तर आमच्या इथले आमचे भाऊ बंद आहेत, आमचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी आमचा काहीच विचार करणार. लाडकी बहीण कसं आम्हाला म्हणतात ना, तसंच त्यांनी आमच्या घरचा विचार करावा. माझ्यावर त्यांना विन नम्र विनंती आहे, बाकी काय नाही.
याआधी पण आपण वेगवेगळ्या मंत्र्यांना, आमदारांना निवेदन दिलेले आहेत, काय ते
पूर्ण सगळ्यांना दिलेलं आहे, सगळ्यांना दिलेलं आहे, कुणाला नाही म्हणा नाही. न महानगरपालिकेमध्ये आम्ही काहीतरी पाच सात आठ वेळेस आला तरी पण आमचा कोण विचार करणार. हां, कोणच आमची दखल घेणार.
आणखीन काही महिला आहेत?
अहो, दहा वर्ष झाला आता ती आम्ही जर वर्षाला वर्षाला आम्ही ती ही देत आहोत, कागदपत्र लिहून देत आहोत, तरी मी म्हणतात आम्ही देत आहोत देत आहोत म्हणता देतच नाही. मग काय करावं आता त्याच्यासाठी आम्ही सारखंच येत आहोत.
आमची एवढीच नम्र विनंती आहे, आमच्याकडं बघावं, दुसरं काय नको आम्हाला.
मागील तीस
तेवढं द्यावं.
घरकुलाचं
मागच्या पस्तीस वर्षापासून आपण संघर्ष करत आहात, प्रशासनातला किंवा आमदार नेते मंडळी आपल्या ह्याची दखल घेत नाहीत, काय सांगा?
हं.
दखल घेत नाहीत आमची, कोणच दखल घेत नाहीत आतापर्यंत, कोणच घेतलं नाही. आम्ही उगाच चक्रा आप इकडं या तिकडं या, आम्हाला चक्रात पाडले तर समजायला. आणि आमच्याकडे बी बघा, आम्ही बी माणूस आहो, आमचे बी लेकरं आहेत लहान लहान. हा, आमची कंडिशन लय बेकार आहे, तुम्ही येऊन बघा आमच्याकडे जरा.
उषा पायथ्याला
हा,
येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत आपण बहिष्कार टाकणार का मतदानावर?
झोपायला सध्या
आम्ही टाकणार आहे बहिष्कार, समजा महिला टाकणार आहेत बहिष्कार.
करणार बहिष्कार आम्ही.
आमच्याकडे बघितलं तर ठीक आहे, नाही तर आम्ही बहिष्कार करणार आहोत.
चारशे लोक आम्ही बहिष्कार करणार आहोत.
तर हे होते कॉईल नगर परिसरातील नागरिक. यांनी सांगितलेलं आहे की मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने लाडक्या बहिणीसाठी योजना बंद होणार नाही अशी सांगितली, त्याच पद्धतीनं कॉईल नगर परिसरातील महिलांचं म्हणणं आहे की मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ या मुख्यमंत्री आमचे भाऊ आहेत आणि यांनी आमचा घरकुलाचा घराचा प्रश्न मार्गी लावावा अशा पद्धतीची विनंती केलेली आहे. त्याचबरोबर आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जोपर्यंत या लोकांना कबाले किंवा घरकुल मिळणार नाही तोपर्यंत हे लोक म मतदान करणार नाहीत, मतदानावर बहिष्कार आहे अशा पद्धतीची चेतावणी आज त्यांनी महापालिकेला प्रशासनाला दिलेली आहे. त्यामुळे महापालिका प्रशासनाने याकडे गंभीर दखल घेत या लोकांचा प्रश्न मार्गी लावावा अशा पद्धतीची अपेक्षा या कॉईल नगर भागातील महिलांची आहे. विजय कवाळे, NavaRashtra, लातूर.